आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी अगदी संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर एका वेळच्या जेवणासाठी करता येतील असे मस्त झटपट होणारे डोसे करणार आहोत. डोसे मस्त होतात, शिवाय हेल्दी आहेत. झटपट जरी केले असले तरी यामध्ये आपण सोडा, इनो काहीही वापरलेलं नाही आहे. भरपूर भाज्या वापरून ही भाजी केलेली आहे. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुगाची डाळ आणि रव्यापासून मस्त डोसे करणार आहोत. या डोस्यांसोबत खाण्यासाठी थोडी वेगळी आणि मस्त चवीची भाजीही करणार आहोत. डोसे अजिबात फर्मेंटेशन न करता किंवा सोडा किंवा इनो न वापरता करणार आहोत. झटपट डोसे करणार आहोत. त्यामुळे सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्हाला रोज रोज वेगळं काय करायचं हा प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. करायला घेऊया. तर हे डोसे करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आधी दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेऊयात. मुगाची डाळ इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये साधारण डाळ बुडेल आणि एखाद इंचभर पाणी वर राहील इतपत पाणी घालते. डाळ आपल्याला साधारण दोन तास भिजत ठेवायची आहे. जर खूप घाई असेल तर गरम पाण्यात एखाद तास भिजत ठेवली तरी चालेल. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी डोसे करायचे असेल तर रात्रभर भिजत ठेवली तरीही चालेल. तर इथे साधारण दोन तास मी डाळ भिजवून घेतलेली आहे. डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे. डाळीमधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता ही डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. डाळ बारीक करताना डाळीसोबत मी तीन थोड्या डार्क रंगाच्या म्हणजे तिखट हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. यामध्ये एक चमचाभर जिरं घालते. साधारण एखाद इंचभर आलं यामध्ये घालते आणि एक कपभर रवा घालते. इथे मी जाड रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक रवा घेतला तरी चालू शकतं, कारण असे आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आता यामध्ये मी साधारण एक कपभर पाणी घातलेलं आहे. लागेल तसं अजून पाणी मी वाटताना घालीन. मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. नेहमी आपण डोस्यासाठी जसं वाटतो ना तसंच हे वाटायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात एक चमचाभर पाणी घालून तेही यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मध्ये रवा आहे त्यामुळे रवा फुलण्यासाठी आपल्याला हे थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. साधारण पंधरा वीस मिनिट हे मी बाजूला ठेवून देते. सध्या हे इतपत घट्टसर आहे, पण यामध्ये रवा असल्यामुळे थोड्या वेळाने अजून हे थोडंसं घट्ट होईल. रवा फुलतोय तोपर्यंत आपण डोस्याबरोबर खायची भाजी करून घेऊया. भाजी करण्यासाठी गॅसवर मी एक थोडं जाड बुडाचं पॅन ठेवलं आहे. यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेते. तेलाच्या ऐवजी तुम्ही थोडं बटर घालू शकता किंवा तूपही घेऊ शकता. यामध्ये थोडंसं जिरं घातलं आहे आणि एक हिरवी मिरची थोडी बारीक चिरून घातलेली आहे. एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता कांद्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत आणि कांदा किंचित मऊसर होईपर्यंत आपण कांदा परतून घेऊयात. साधारण एखाद मिनिट परतल्यावर कांद्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट घालून घेते. आलं लसणाचा थोडासा कच्चेपणा कमी होण्यासाठी एखाद मिनिट आपण हेही परतून घेऊयात. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते आणि चवीपुरतं मीठ घालते.
मसाले आपण अगदी थोडेसे परतून घेऊयात. मसाले थोडे परतून झाले की यामध्ये मी एक बारीक चिरलेली शिमला मिरची घालते आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो किंचित मऊसर होईपर्यंत हे आपण परतून घेऊयात. यामध्ये मसाले घालताना चाट मसाला घालायचा राहून गेला, तो मी आता घालते आहे. थोडासा असा चाट मसाला घातला की भाजीला मस्त चटपटीत स्वाद येतो, त्यामुळे साधारण अर्धा चमचा चाट मसाला मी इथे घातलेला आहे. आता इथे मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची घातलेला आहे, पण याऐवजी तुमच्याकडे असलेल्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडे मक्याचे दाणे घालू शकता, फरसबी घालू शकता, मटार घालू शकता. टोमॅटो थोडासा मऊ झाल्यावर यामध्ये मी आता अर्धी वाटी पनीर घालते. हे मी घरीच केलेलं पनीर आहे. पनीर आपण संपूर्ण भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, शिवाय पनीर आहे म्हणजे भरपूर प्रोटीन्स आहे. तर अशी ही एकदम हेल्दी भाजी आहे. तर इथे आपली अगदी झटपट मस्त चवीची डोस्याबरोबर खायची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. साधारण पंधरा वीस मिनिट हे आपण बाजूला ठेवून दिलं होतं. रवा अगदी व्यवस्थित फुलला असेल. आधीपेक्षा हे थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. साधारण एखाद चमचाभर पाणी यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये रंगासाठी पाव चमचा हळद घालते आणि चवीपुरता मीठ घालते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं डोस्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण डोसे करायला घेऊयात. डोसे करण्यासाठी गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की आता यावर मी एक चमचाभर तेल घालते. तेल संपूर्ण तव्याभर व्यवस्थित पसरवून घेते. आता तव्याचं टेम्परेचर थोडं कमी करण्यासाठी यावर पाण्याचा एक हपका मारते, म्हणजे डोसा घालण्यापुरता तव्याचं टेम्परेचर थोडं कमी होईल. आता यावर एक पळीभर पीठ घालून घेऊ आणि हलक्या हाताने व्यवस्थित पसरवून घेऊयात. शक्यतो बिडाचा किंवा लोखंडाचा तवा वापरायचा, म्हणजे त्या निमित्ताने थोड्याफार प्रमाणात लोह आपल्या पोटात जातं. कडेकडेनी थोडंसं तेल सोडून घेते, थोडंसं मध्येही तेल सोडून घेते. यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून डोसा एका बाजूने व्यवस्थित होऊ देऊया. साधारण दोन एक मिनिट झाले आहेत. डोस्याला खालून लालसर रंग आलेला दिसतोय. कढाई किंचित लालसर झालेला आहे. यावर आपण झाकण ठेवलं होतं, त्यामुळे डोसा उलटवायची गरज नाहीये. डोसा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. यावर आता ही भाजी घालून घेते. दोन्ही बाजूनी असं फोल्ड करून घेऊया. खालच्या बाजूनी डोसा अगदी मस्त कुरकुरीत झालेला दिसतोय. तर इथे आपला अगदी हेल्दी मस्त चवीचा मुगाच्या डाळीचा डोसा तयार झालेला आहे.
तसेच मी बाकीचे डोसे करून घेते. तर हे डोसे चवीला खूपच छान लागतात आणि हे आतली भाजी तर खूपच अफलातून लागते. सकाळच्या नाश्त्यासाठी मुलांना डब्यात देण्यासाठी हे डोसे अगदी मस्त ऑप्शन आहे. तर आज आपण केलेले हे डोसे तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. डोसे करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह.